चला तर सगळ्यांना गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आम्ही कुठं आलोय? आम्ही सकाळ सकाळ आलोय आणि असा पाऊस येतोय मस्तपैकी छान असा. आणि कुठं आलोय डायरेक्ट तुम्हाला सरप्राईज आहे. आणि कोण कोण आलंय ती पण तुम्हाला धावतो. लय गार लागते, हर हुडू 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 झाड आहे. तर चला असू द्या, मस्तपैकी टकाटक खटाखटमध्ये आम्ही आलोय. तुम्हाला दावतो एकदम वातावरण कसं झालंय. अनुष्काला जांभी इथे. चला कोण कोण आलंय तुम्हाला धावतो. इकडं आमची मामाची आय, हा हा, आमच्या आईची आय, मामाची आय, आमची आय, आमची आत्या, तिकडं आमच्या मामी आणि तिकडं आमची आजी आणि तिकडं आमचे आप्पा. असे आम्ही सगळेजण मिळून 10 जण मिळून आलोय. आणि कुठं आलोय चला पण दर्शन घेऊ. चला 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 तुम्हाला धावतो कुठं आलोय. पहाटे पहाटे. चला तर आम्ही उगावलो आहे तुळजापूर. तर मित्रांनो आता आम्ही आलो तुळजापूरला. काय वारं सुटलंय, गार लागते, चिवी तर का काढली या. आज 15 ऑगस्ट मित्रांनो, आज सगळ्यांना 15 ऑगस्टच्या लाख लाख शुभेच्छा. आज भारत स्वातंत्र्य दिन झाला. टकाटकमध्ये खटाखटमध्ये. हा आता टकाटक दिसायला लागला. आम्ही आलो तुळजापूरमध्ये. सकाळ सकाळ मस्तपैकी तुळजापूरमधलं वातावरण छानपैकी मस्तपैकी. हा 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 हा. धावतो तुम्हाला. गटाराचं पाणी. चला तर मस्तपैकी तुळजापूरचं असं प्रवेशद्वार आहे मित्रांनो. आणि प्रवेशद्वारापाशी आलोय आणि पावसाचं वातावरण झालंय सगळं, एकदम गार लागतंय. हा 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 हा. जरा आडुशाला येतो. ओके, मस्तपैकी दर्शन झालं.
अनुष्का चल. पंढरपुरात कोणती नदी ही अश्विनी? चंद्रभागा ना आपण. तर मित्रांनो, ह्या माऊली पहिल्यांदाच आल्यात पंढरपुरात आणि त्यांचं दर्शन झालं. आणि कसं वाटतंय पंढरपूर तुला? कसं दिसतंय? हा, कसं दिसतंय? ऐ हा,
जायचंय अजून देवापाशी, देवापाशी जायचंय अजून.
देवापाशी जायचं अजून. अनुष्का पहिल्यांदाच आली, चिऊ पहिल्यांदाच आली, अश्विनी पहिल्यांदाच आली. आणि त्यांना म्हणलं चला चंद्रभागा आणि चला तुम्हाला पण डुबकी मारून धावतो मित्रांनो.
लॉक केली गाडी.
हो हो. माऊलींचं आगमन झालं आणि माऊलींचं काय म्हणायचं, ते पाप सगळं धुलं गेलं. माऊलींनी नुसता पाय ठेवला तरी. तर मस्त. अनुष्का चल. आणि मामाची आई आली. आई कुठे गेली? तुझ्या आईच्या होत्यात उलट्या. देवा.
आता कुठं लागलो, आता कुठं जायचं?
मामाची आई मंदिर कुठे आहे? ती मोरचं देवा ती. बर बर, इकडून जायचं का? लय लांब आहे की मग, येईलच नाही. बर बर, ठीक आहे,
जरा आता इतका चालतंय.
चालत्यात चालत्यात या.
सगळ्यांना कशा हा सगळे? तर सकाळपासून व्हिडिओ नाही काढला, म्हणजे काल टाकला होता त्याच्यावर टाकलाच नाही. अचानकच गेलो होतं जरासं.
भाव आलत ना.
भाव नव्हतं आलं.
मग
आजी, आप्पा, आई.
अरे आप्पांना आणि ह्यांना निदान माझी गाडी घ्या तरी आणायचं नाही होय. तपल्याच इकडे ठेवती. रेशमा बी आहे त्यांचीच या.
तुम्ही घरी नको होय. हाय का नाही घरी असाय पाहिजे.
झोपलो होतो मी, मला माहितीच नाही काय होय.
रात्री अचानक.
झाला का देव देव चांगला?
हा, देव देव चांगला झाला.
असू द्या, कसं असेल तसं पदशीर झालं.
या चहा प्यायला बापूंनी बशी चहा वाटलाय.
हो हा, राजू काकी गंध लावून आली, कुठं गेली ती कोणास दुसऱ्यांना नाही तो का तिलाच आहे का नाही?
असू द्या. राजू काकी आल्या लावला.
माळकरी माणसाला ती सगळीच पोरण कशाच काय.
पंढरपूर बी करून आला होय.
हा.
हो.
हे लगा लय देव हो. होय ना, हे नाही लावलाय. असू द्या, कसं असेल तसं.
हा.
या चहा प्या समधी, चहा प्या या.
हो.
हा, पदशीर आपलं चाललंय.
संदीप झोपला होय.
पाऊस येतोय, वजी वाहून दमून गेलो मकवान नाही या म्हणलं आता उद्या कोणी आणायचं नाही.
केवढीचा घेतलाय की केवढीचा घेतलाय.
कटाळा म्हणलं आले, दमून आलेली ह्याच्यावनं देवावनं. हा, चला मग नमस्कार समद्याला, चहा प्या या समधी. हा हो.
बरं, असू द्या. बापू चाललं बायला आणा है ना.
हा.
तर हाय तिकडं.
तुझा कप कुठे आहे?
मावशी पण आल्या होत्या, मामाची आई.
तुझा कप कसला कप चहाचा?
हा. आम्ही पण चला म्हणलं.
म्हणले आम्ही रोज व्हिडिओ बघतो, ते तुम्ही घालवाय गेलेला आहे.
सगळीच म्हणलं चला जाऊ पंढरपूर तुळजापूर करू, हाय गाडी, जाऊ सगळीच.
हम्म. अचानकच ठरलं आणि गेलो.
आमच्या बरोबर तुम्ही कवाच नाही आला, मग चला आता तरी आला योग तर नका राव घरी, चला आमच्या
हो मग काय.
आणि आपल्याला आता जेजुरीला जाऊनच यावं लागेल, म्हणजे तळी उचलायला.
बरोबर. म्हणलं बर चल. काय तरी करायचं.
उद्या सकाळच जाऊन फाटदेशील माघारी येऊ.
मामाच्या आईला पण नेलत.
उद्या हिला घालवायची, परत जाऊ आता शांत राहा.
मग त्यातलं माझं उरकस तर घालून या.
आणि रेशमा.
झाला तर काय मग अनुष्काला नेलत, चिवला पण नेलत. तर चला घरी जाऊन आता काम बघूया. आत्ता चालू आहे. आई, आप्पा, आजी, आत्या, भिगवणच्या मावशी, मामाची आई, मी, हे चिऊ आणि अनुष्का, मी एवढे 10 जण गेलो होतो. अचानक ठरलं, रात्री गेलो आणि व्हिडिओ काढायला काही जमलं नाही.
रात्री नाही, आजच गेलो.
म्हणजे रात्री 12 वाजता गेलो ना, आई ते म्हणले जायचंय आपल्याला आजच. ते गाडी घेऊन आले 12 वाजता. मग तिथून पुढं मग आमची तयारी आणि मग गेलो रात्री. दिवस रात्रभर काय झोप नाही. आणि इतका पाऊस तिकडं, पाऊस पण चालू होता खूप आणि गर्दी पण खूप होती. त्याच्यामुळे व्हिडिओचा तर काय मी नादच नाही केला. सारी ढकला ढकली,
जा की.
पाऊस खूप होता तिकडं. घरी आलो आणि घरी आल्यानंतर आईला ह्यांना चहा वगैरे पण झालता. तसंच होतं सगळं. अर्धा तास झोपली आणि परत उठून आता कामाला लागावं म्हणलं, काम चालू करावं. स्वयंपाकही बनवायचा आहे. चहा केलेली भांडी ही पण तशीच आहेत अजून. हो का, असू द्यात. तर आता मस्तपैकी छान वांग्याची भाजी बनवते, मसाला वांग बनवते, चपात्या करते छानपैकी. भूक लागली आहे, है ना अनुष्का? आणि हे तर काय निवांत झोपले ते इथं. रात्रभर गाडी चालवलेली आणि तिथनं काय सकाळी तुळजापूरमध्ये 12च्या आसपास, नाही 10:30लाच आमचा सगळा देवदेव वगैरे झाला. तिथून परत पंढरपूरला आलो. परत खंडोबा झाला, इथल्या देवीचं दर्शन पण झालं. असे 2-4 देव केले आणि घरी आलो. तर असं ते छोटासा व्हिडिओ काढला. तुम्ही म्हणता कालपासून काय व्हिडिओच नाही आणि माझा रात्रीपासून फोन स्विच ऑफ होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढला नाही. ये बाळा, असू देत तर बाय.